नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पंधरा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारीचा महाराष्ट्र तसेच इतर भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक अकरा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी दरम्यान विविध भागात वादळी पाऊस आणि काही भागात गारपीटसुद्धा झालेली आहे आणि त्यामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मित्रांनो, दिनांक पंधरा फेब्रुवारीला महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. बंगालच्या खाडीतील वाऱ्याचा प्रवाह तसेच अरबी अरबी समुद्रातील वाऱ्याच्या प्रवाहामुळे दिनांक पंधरा फेब्रुवारीला पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, उमरेड, हिंगणा, बुटीबोरी, हिंगणघाट तसेच वर्धा या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायपूर, कोरबा, अंबिकापूर, कावर्धा, रुरकेला, रांची, धनबाद, जमशेदपूर, कोलकाता या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दिनांक सोळा फेब्रुवारी दरम्यान गुजरातवर एक सर्क्युलेशन सक्रिय आहे. तसेच गुजरात ते मुंबई आणि मुंबई ते कोकण किनारपट्टीवर च्या दरम्यान एक ट्रफ रेषा सक्रिय आहे. या ट्रफ रेषेमुळे दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु या दरम्यान पावसाची शक्यता मात्र कुठेही नसेल. तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भात सुद्धा सोळा फेब्रुवारीला पावसाची कुठेही शक्यता नाही. परंतु उत्तर भारतातील बहुतांश भागात वातावरण हे कोरडे राहणार आहे. दिनांक सतरा फेब्रुवारीपासून एकवीस फेब्रुवारी दरम्यान एकामागून एक डब्ल्यू टी येण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सतरा फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्रातील पाचही विभागात म्हणजेच विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. तसेच उत्तर भारत आणि दक्षिण भारतातसुद्धा पावसाची कुठेही शक्यता नाही. दिनांक एकोणीस फेब्रुवारीला एक मजबूत डब्ल्यू टी येणार आहे आणि त्यामुळे जम्मू काश्मीरसहित दिल्लीलासुद्धा पाऊस असण्याची दाट शक्यता आहे. तर पहाडी भागात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी आणि वीस फेब्रुवारीला महाराष्ट्रातील वातावरण हे कोरडे असणार आहे. पावसाची कुठेही शक्यता नाही. परंतु दिनांक वीस फेब्रुवारीला जम्मू काश्मीरसहित संपूर्ण पहाडी भागात मोठ्या प्रमाणात बर्फबारी आणि पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारीला महाराष्ट्रातील संपूर्ण विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. दिनांक वीस फेब्रुवारी आणि एकवीस फेब्रुवारी दरम्यान येणाऱ्या डब्ल्यू टीमुळे जम्मू काश्मीर तसेच पर्वतीय भागात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तसेच पहाडी भागात बर्फबारीसुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. एकूणच महाराष्ट्रात दिनांक पंधरा फेब्रुवारी वगळता सोळा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान कोणत्याही विभागात पावसाची शक्यता नाही. परंतु उत्तर भारतात डब्ल्यू टी ओमुळे जम्मू काश्मीर आणि पहाडी भागात पाऊस आणि बर्फबारी राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.